तर आपण इथं जस्ट एक ट्रिप सोडलेली आहे. प्रतिभा कॉलेज आहे, चांगलं कॉलेज आहे बघा पिंपरी चिंचवडचं, बऱ्यापैकी चांगलं आहे. तर फ्रेंड्स, आपला एवढ्या वेळात एक तास लॉग इन करून झालेला आहे. तर एक तासात आपण rapido वर 200 रुपये बिझनेस केलेला आहे आणि 50 रुपये आपण प्रायव्हेट बुकिंगचे मारलेले आहेत. तर 250 रुपये बिझनेस झालेला आहे एका तासात. आणि आज फक्त ओला आणि rapido वरच बिझनेस करतोय आपण, uber चालू केलेलं नाही आहे मित्रांनो. तर भरपूर ट्रिप्स पडतात आहे. आपण भूमकर चौकात आहे, पण सगळे हिंजवडी त्या साईडच्या पडतात आहे आणि rapido ला 10 रुपये एक्स्ट्रा, 15 रुपये एक्स्ट्रा, 30-30 रुपये एक्स्ट्रा देतात ते, पण काही उपयोग नाही मित्रांनो. एवढ्या लांब जायचं आणि ट्रॅफिकमध्ये अडकून बसायचं, एक दीड एक एक तास लागतो एका एका ट्रिपला, काही उपयोग नाही त्याचा. त्याच्यामुळं अशा ट्रिप्स घ्यायच्या ज्याचा आपल्याला फायदा होईल, कमी वेळेत जास्त इन्कम होऊ शकतो, अशाच ट्रिपा मारत जावा तुम्ही. फ्रेंड्स, आपण एक ओलाची राईड कंप्लीट केलेली आहे. प्रतिभा कॉलेज डांगे चौकातून आणली आणि प्रतिभा कॉलेजला चिंचवडला जे आहे तिथं सोडलेलं आहे. 142 रुपये कॅश घेतलेले आहेत आपण. तर ओलाची राईड मारण्याचा फायदा हा आहे की म्हणजे आता हेच 142, uber ला 100 रुपये पण नसते झाले, बळबळ झाले असते तेवढे. तर ठीक आहे, चला आता आपण आपल्या एरियात आलेलो आहोत आणि आता बघूया आपल्या घराकडच्या साईडची ट्रिप उचलू आणि तिकडेच बिझनेस करू लोकलमध्ये. कारण मित्रांनो, हे डोळा बघा माझा, आता मला लेफ्ट साईडचा डोळा पूर्ण लाल झालेला आहे, काय माहीत नाही मला, काही रिॲक्शन झाली वाटतं कुठली तरी. आणि आता आपल्याला डॉक्टरकडे पण जायचं आहे, तर बघूया बिझनेस कसा करतोय आणि काय होतंय आज नेमकं. तर मित्रांनो, लॉग इन करून आपल्याला 3 तास झालेले आहेत. 8 वाजता लॉग इन केलं होतं आपण आणि आता 11 वाजलेले आहेत. तर आतापर्यंत आपण rapido ला आणि ओलाला बिझनेस केलेला आहे, 2 प्रायव्हेट ट्रिप पण मारलेले आहेत. तर चांगला बिझनेस झालेला आहे ठीकठाक. तर बघूया अजून किती बिझनेस कव्हर करू शकतो. तर आता ओला आणि rapido ला चांगला रेट आणि त्यातल्या त्यात rapido ला चांगल्या ट्रिप्स पडतात ते मित्रांनो, कंटिन्यू ट्रिप्स भेटतात ते. तर तुम्ही rapido मारतच असाल, ओलाही मारा, धंदा कव्हर होतो लवकर. तर बघूया अजून किती दिवस संध्याकाळपर्यंत किती वेळ आपण ऑनलाईन राहतोय आणि किती बिझनेस करू शकतो आपण, बघूया.
तर मित्रांनो, हे समोर तुम्हाला भक्तिशक्ती दिसत असेल आणि हा झेंडा, तर झेंडा लावलाय का नाही, नाही लावलेला बघा. आणि हे आपलं भक्तिशक्ती आहे. आणि इथं समोर आहे ना, काल अण्णाभाऊ साठे जयंती होती, त्याचा प्रोग्राम चालू आहे. हा वरचा जो ब्रिज दिसतोय तो डायरेक्ट देव रोडला कनेक्ट होतो.
150 है. कितना हो गया?
141 झाले.
बाकी 30 हो गया. ठीक है.
मित्रांनो, आपण आहोत आता घरकुल चिखली येथे. तर आपण 12:30ला जेवायला गेलो होतो आणि आलो 1:30 वाजता. तर आल्यावर आपल्याला ही ओलाची ट्रिप पडली होती वालेकरवाडी स्वप्ननगरी सोसायटीतून घरकुल चिखली. तर 141 रुपये झालेले आहेत. आता इथून पडायची काही गॅरंटी वाटत नाही. तर आता आपण हळूहळू पुढे जाऊया आपल्या एरियाकडं, छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊ, तिथून ट्रिप पडेल आपल्याला. तर चला मग. ठीक आहे. हॅलो फ्रेंड्स, आता 6 वाजलेले आहेत आणि आपण आहोत PCB college, Pimpri Chinchwad college of engineering जे आहे आकुर्डी स्टेशनजवळ, तिथं थांबलेलो आहोत. 6 वाजलेले आहेत. आपण 1:30 वाजता दुपारून आलो होतो जेवण करून. तर आतापर्यंत ठीकठाक चांगलं अर्निंग झालेलं आहे बऱ्यापैकी. तर उबेरसारखं, उबेरमध्ये कसं की जास्त पळावं लागतं आहे, बिझनेस कमी होतो, दिसतो बी कमी. तसं ओला आणि rapido मध्ये काय होतं की बिझनेस व्यवस्थित होतो, कमी रनिंग होतं आणि अर्निंग चांगलं होतं, दिसतं. तर मित्रांनो, आता जस्ट एक ट्रिप आपण इथं सोडली होती, तर त्यांना अर्जंट होतं, जरा लवकर यायचं होतं, तर लवकर जायचं होतं ॲक्च्युली घरी. तर खड्डे बिड्डे, त्यांचं म्हणणं आहे की लवकर घ्या, लवकर घ्या. अरे खड्डे आहेत रोडवर, स्पीड ब्रेकर आहेत, आपल्या गाडीचा मेंटेनन्स निघणार आहे, त्यांना काय आहे? मी म्हणलं जे टाईम दाखवते त्यालाच पोहोचणार ना आपण. तर त्यांचं म्हणणं की लवकर घ्या, लवकर घ्या, लवकर घ्या. तुमच्या लवकर घेण्याच्या नादात खड्ड्यात गेले गाडी, तुटलं काय, हाप्पिन गेली, शॉकअप जर गेलं, बेरिंग गेली तर काय करणार तुम्ही? ह्यांचं 40-50 रुपयाचं भाडं असतं आणि आपण त्याच्यामुळं आपला लॉस होतो. त्याच्यामुळं तुम्हाला एक सांगणं आहे की अजिबात त्यांचं ऐकू नका, फास्ट घेण्याच्या नादाला लागू नका. एकदम सिम्पल गाडी व्यवस्थित चालवा, खड्डे बिड्डे बघून चालवा. पाणी भरलेलं असतं खड्ड्यात, ते कुठं खड्डा आहे ते कळत नाही, त्यामुळं पुढच्या गाडीचं जजमेंट घेऊन तुम्ही गाडी चालवा. कधी पण लक्षात ठेवा, पुढच्या गाडीचं पुढं जर कार असेल तर तुम्हाला चांगलं आहे की कारमुळं खड्डे दिसतात आपल्याला. एखादा खड्ड्यात चाललं आपण पण खड्ड्यात जायचं नाही, थोडं कट मारून गाडी काढायची, भले काय का होईना तिकडं. हां, तर अशी गाडी व्यवस्थित चालवा म्हणजे तुमचा मेंटेनन्स कमी निघणार आहे. तर बिझनेसविषयी बोलायचं झालं तर अजून एक 1.5-2 तास आपण लईत लई बिझनेस करू आणि तुम्हाला दाखवतो किती अर्निंग केलेलं आहे आपण आतापर्यंत आणि कशा ट्रिपा मारल्या तेही बघा तुम्ही. तर फ्रेंड्स, 7:45 वाजलेले आहेत आणि आपण करत आहोत पॅकअप. तर आज आपण चांगला बिझनेस केला आणि बऱ्यापैकी टाईम दिलेला आहे आज बिझनेससाठी. तर किती बिझनेस केला मी तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर मित्रांनो thank you. आपल्या व्हिडिओला लाईक शेअर कॉमेंट जरूर करा, काही क्वेरी असेल तर तुमच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर फर्स्ट टाईम भेट देत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मी तुम्हाला दाखवतो बिझनेस आपण कसा आणि किती केल्यात, कोणकोणत्या ट्रिप्स केल्यात. बघा फ्रेंड्स, आपण सुरुवात ओलापासून करू. तर ओलाला आज कसा बिझनेस केलेला आहे या ट्रिप्स बघा, 53 58 46 66 75 72. तर अशा मीडियम साईजच्या ट्रिप्स मारलेल्या आहेत, म्हणजे लहान आहेत आणि थोडेसे मोठे आहेत. तर टोटल 10 ट्रिप्स मारलेत, 11 ट्रिप्स मारल्यात ओलाला. आणि आता तुम्ही हे बघा, rapido ला आपण टोटल किती केलेत, 13 ट्रिप मारलेत, 778 रुपये केलेले आहेत 13 ट्रिप मधून. ओलाला 11 ट्रिप मधून 836 कॅश घेतलेत, पण तुम्ही 732 आपण बिलिंग झालेलं आहे बघा. तर हे 836 आहेत ओलाचे कॅश घेतलेले, तर 778 आहेत rapido आणि 180 प्रायव्हेट बुकिंग. तर अशा रीतीने 1800 रुपये आपला बिझनेस झालेला आहे मित्रांनो. तर आता ह्याला आपण 290 रुपये मायनस करूयात गॅसचे, ठीक आहे. तर 1504 रुपये असे होतात. तर त्याच्यामधून 500 रुपये गाडीचा खर्च आणि इतर मेंटेनन्स आपण काढूयात. तर आज आपला प्रॉफिट आहे 1004 रुपये. गुगल पेला बघा 356 रुपये घेतलेले आहेत आपण, आता ते उद्याच येतील. आणि याला बघा, हे जे आहे फोन पे, त्याला 942 रुपये घेतलेले आहेत, तेही उद्या काढूया, आता काही आपल्याकडे घाई नाहीये. तर तुम्ही बघितलं मित्रांनो, आजपासून आपण 500 रुपये साईडला काढलेले आहेत, गाडीचा मेंटेनन्स वगैरे खर्च, इतर खर्च. तर आजचा प्रॉफिट आहे 1000 रुपये आणि तेही 10 तासात.
तर फ्रेंड्स, तुम्ही पाहिलं, आजपासून आपण गाडीचे मेंटेनन्स, इतर खर्च वगैरे मिळून 500 रुपये साईडला काढणार आहोत बिझनेसमधून. तर आज सुरुवात केलेली आहे, 500 रुपये बाजूला काढलेले आहेत आणि सगळं जाऊन आपल्याला आजचा 1000 रुपये प्रॉफिट भेटलेला आहे. आणि तो ते किती 10 तासात. आणि सकाळी कसं आपण बिझनेस केला तर 8 वाजता आलो होतो, 12:30ला घरी गेलो आणि परत 1:30 वाजता आलो आणि आता आपण 7:45 वाजता घरी चाललेलो आहोत. तर एवढ्या वेळात मेहनत करून आज, आणि विशेष म्हणजे आज फक्त ओला आणि rapido ला बिझनेस केला आहे. प्रायव्हेट बुकिंग पण चांगले भेटले आपल्याला आणि चांगलं अर्निंग झालेलं आहे. आज मी खुश आहे. तर भेटूया मित्रांनो आपण उद्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.